घाटगे मलवडीकर हे महाराष्ट्रातील सूर्यवंशी क्षत्रिय घराणे ब्राह्मणी राज्यांमध्ये उदय पावले. हे मूळचे खटाव गावचे राहणारे व मलवडीचे देशमुख. यांचा मूळ पुरुष कामराज घाटगे हा होय. हा सोळा वर्षाचा असतानाच याचा ब्राह्मणी बादशाह हसन गंगू याच्या दरबारात प्रवेश होऊन यास काही स्वारांची मनसब मिळाली. बादशहाने याचा पराक्रम पाहून याची फार तारीफ केली आणि यास हनंगा नागपूर या नावाच्या मनसबदाराच्या कन्येबरोबर विवाह करून दिला. कामराज घाटगे यास मलवडी व ललगुण या दोन महालांची देशगत होती. या देशगतीवर नारायण हरी म्हणून होता. त्याच्यावर कामराज याचा भरवसा असल्यामुळे त्याने आपल्या वतनाची व्यवस्था करण्याकरिता मुतालिक नेमिले आणि आपण बेदारास राहून बादशहाची चाकरी करू लागला. त्याच्या सर्व दौलतीचा तोच कारभार करीत असे. काळे रामेश्वर भटजी म्हणून एका महाईश्वर भक्त व साधू पुरुष कामराज घाटगे यांचे पुरोहित होते. हे सत्पुरुष कामराजाचे यश चिंतन करून सदैव त्याच्या स्वारीबरोबर असत. यांनीच कामराजाचा प्रतिपाळ करून त्यास नावारूपास आणले व आपल्या मंत्रसामर्थ्य करून बादशाही दरबारात त्याची योग्यता वाढवून त्यास मनसबदारी प्राप्त करून दिली. रामेश्वर भटजी आपल्या गंधाक्षताच्या योगाने व चंबूतील तीर्थसिंचनाने कामराजाची सर्व संकटे दूर करीत असत. म्हणून कामराजाने गंधाक्षताचे निशाण व चंबूचा शिक्का केला होता. तो त्या घराण्यात शेवटपर्यंत चालत होता. महाराष्ट्रामध्ये दुर्गादेवीचा भयंकर दुष्काळ इसवी सन तेराशे शहाण्णव साली पडला. हा दुष्काळ पडण्यापूर्वी अठरा नोव्हेंबर तेराशे अठरा रोजी कार्तिक शुद्ध पौर्णिमा शुक्रवार या दिवशी काळे रामेश्वर भटजीस दुर्गादेवीचा दृष्टांत होऊन शहाणे असतील त्यांनी विजयनगरकडे जावे अशी अनुज्ञा मिळाली. त्याप्रमाणे उपमन्यू, भारद्वाज, भालंजन, कौशिक आणि भृगु या गोत्राचे लोक दक्षिणप्रांती विजयनगरकडे गेले असा उल्लेख सापडतो. दुर्गादेवीचा दुष्काळामध्ये सर्व महाराष्ट्र देश उद्ध्वस्त होऊन गेला व तीस वर्षामधील त्यातील सर्व लोकवस्ती नाहीशी झाली. नंतर पुढे ज्यावेळी पाऊस पडला त्यावेळी बेरड, रामोशी वगैरे लोक या प्रांतात येऊन लुटमार करून राहू लागले. त्यांच्यामुळे लोकांस मनस्वी ताप झाला. खटाव येथे भूपतराव बेरड फार माजला होता. त्याने तेथे कोट बांधून सैन्य जमविले होते. कसबे मलवडी येथे महिपतराव बेरड म्हणून होता. या दोघांनी प्रळय करून सोडला होता. तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्याकरिता चौदाशे एकोणतीस साली कामराज घाटगे यांनी बादशहाला विनंती करून मलिक उल तिजार या सरदाराच्या हाताखाली काही सैन्य पाठविले होते. त्याबरोबर त्यांनी आपला कारकून दादाजी नरसिंह यास दिले होते. हे प्रथम कृष्णतीराने कराडास आले व तेथून मानदेशात गेले. त्याचे व बेरडांचे दोन महिने युद्ध चालले. अखेर काही किल्ले व प्रांत सर करून मलिक उल तिजार हा बेरडांशी तह करून व त्यास वाघीणगिरा, पाल, चित्रदुर्ग वगैरे गावी जागा देऊन बेदारास गेला. तेव्हा महम्मद शहा बादशहाने सर्व खटाव देश दादाजी नरसिंह व त्याचा एक खोजा यांच्या ताब्यात देऊन त्यांची संचनी करण्याचे काम सोपविले. या उभयंतांनी एका देशाचे चार चार भाग करून त्याची गावे बनवली व लोकांस वसाहत करण्यास सर्व प्रकारच्या सवलती दिल्या. त्यांनी पहिल्या वर्षी जमिनीचा वसूल न घेता पुढे दर बिघ्यास एक तोबराभर धान्य घेण्याचा ठराव केला.
दादो नरसिंही तोबरा म्हणून या वसुलीचं नाव प्रसिद्ध आहे. दादाजी नरसिंह याने खटाव, ललगुण व मलवडी येथील देशकुळ करत नारायण हरी यास दिले व कामराज घाटगे यांच्या देशगतीची उत्तम व्यवस्था केली. तेराशे एकोणपन्नास पासून मुलूख भरू लागला व तेराशे एकसष्ट पर्यंत म्हणजे कामराजाच्या मृत्यूपर्यंत चांगली लोकवस्ती झाली. कामराज घाटगे यांचा चौदाशे एकोणचाळीस साली मृत्यू झाला. कामराज ब्राह्मणी राज्यात चांगला लौकिक मिळून मृत्यू पावल्यानंतर त्यांचे वतन व जहागीर त्यांचे मुले करू लागले. कामराजास परसनाक, लोहनाक, नयनाक, जैतपाळनाक, बगडनाक आणि लोकनाक असे सहा मुलगे होते. परसनाक व जैतपाळनाक यांनी कसबे मलवडी व ललगुण वगैरेची ठिकाणे देशगत केली. त्यातील काही पुरुष ब्राह्मणी राज्यांमध्ये व काही देशांवर राहून वतने व बादशाही चाकऱ्या करीत होते. वंशविस्तार अधिक झाल्यामुळे त्यांच्यामध्ये देशगती संबंधाने एकसारखे तंटे चालत असत. त्यावेळी खटाव प्रांतावर एक मुसलमान सुभेदार बादशहाच्या वतीने असे. काही घाटगे मुसलमानी दरबारात प्रवेश करून खावंदांची मर्जी संपादन करण्यात व बादशाही मानमरातब व इतमाम मिळविण्यात गुंतलेली असे. बगडनाकाचा वंश दिक्सळकडे गेला. लोकनाकाचा वंश कागलला गेला व तेथील देशगत करू लागला आणि लोहनाकाचा वंश विशेष करून मुसलमानी अमदानीमध्ये उत्कर्ष पाहून फार प्रसिद्ध झाला. लोहनाक याचा पुत्र कडतोजी म्हणून होता. त्याचा पुत्र चायाजी व त्याचा पुत्र बाळूजी हे पराक्रमी असल्यामुळे त्यांना बाजी असा किताब मिळाला. बाळूजी निजामशाही दरबारामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे त्यास मालोजीचा मेहुणा वनंगोजी निंबाळकर यांनी आपली कन्या जानाई ही दिली होती. यांची निजामशाहीमध्ये मनसब असून वनंगोजी निंबाळकर यांची त्यावर फार मेहरबानी होती. हा बाळूजी पुढे विजापूर दरबारी गेला व तेथे फार उत्कर्ष पावला. त्यामुळे तेथील अमीर उमरावास त्याचे वर्चस्व सहन होईनासे झाले. त्यामुळे बादशाहीतील वजीर याकूत सर्जा याने त्यास विश्वास दाखवून एका मेजवानीमध्ये ठार मारिले. यास कोरपाळजी, बाबजी, मलोजी, लखोजी, कडतोजी, राहुजी, मिटोजी असे सात पुत्र होते. यांच्या वतनाची गावे मलवडी महालात साठ व ललगुण महालात बावीस मिळून एकंदर ब्याऐंशी होती. या गावाबद्दल पुढे तंटा सुरू झाला तेव्हा त्यांचे आप्त वनंगोजी निंबाळकर यांनी विजापूरचा वजीर कामिल खान याच्यामार्फत त्या गावाची वाटणी करून दिली. त्यात पाच गाव वडीलपणाच्या शिक्क्यांकरिता राखून प्रत्येक मुलास अकरा प्रमाणे गाव दिले. ही वाटणी इसवी सन पंधराशे सहासष्ट मध्ये झाली. यानंतर बाळूजीचे पुत्र बाबजी व मिटोजी हे विजापूर दरबारात फार योग्यतेस चढले. मलिक अंबरने एकेवेळी विजापूरच्या सैन्यावर छापा घालून रणदुल्ला खान, मनसूर खान, खैरत खान, याकूब खान, सुजात खान, रहमत खान, तागोजी पांढरे आणि पदाजी खाटे असे नामांकित वजीर पकडून दौलताबादच्या किल्ल्यामध्ये बेड्या घालून कैदेत ठेवले. त्यावेळी विजापूरचा अली बादशहा दिलगीर झाला.
त्यावेळी बादशहापासी खवासखान हुकुमतपन्ना होता. त्याने व मुरार जगदेव यांनी बादशहासी अर्ज करून नामांकित मराठे शिलेदार व मनसबदार जमून मलिक अंबरावर स्वारी करण्याची परवानगी घेतली. यावेळी अंबाजी घाटगे, साबाजी घाटगे, छमवा घोरपडे, कान्होजी चव्हाण, बाबजी घाटगे या मराठी वीरांनी दौलताबादवर हल्ला करून आपले वजीर सोडविले. मलिक अंबर इसवी सन सतराशे सव्वीस मध्ये मृत्यू पावला. माणदेशची सरदेशमुखी व झुंजारराव हे पद इसवी सन सोळाशे सव्वीस मध्ये नागोजी घाटगे यांस विजापुराचा बादशहा इब्राहिम आदिलशहा याने दिले. बाबजी घाटगे यांनी अनेक झुंजे करून विजापूर दरबारी फारच वाहवा मिळवली म्हणून बादशहाने संतुष्ट होऊन झुंजारराव हा किताब दिला. पुढे बाबजी घाटगे लौकिक संपादन करून इसवी सन सोळाशे एकेचाळीस साली मृत्यू पावले. त्यांना दावजी व राजजी असे दोन पुत्र होते. यापैकी दावजीराजे यास निजामशाहीचे दिवाण छत्रपती शहाजीराजे भोसले यांनी बाबजी झुंजाररावांच्या नावलौकिकावरून आपली मुलगी दिली होती. हेच दावजीराजे पुढे आपल्या वडिलांची दौलत व कारभार पाहू लागले. दावजीराजे यांचे पश्चात त्यांचे बंधू राजजीराजे हे पुन्हा विजापूरच्या बादशहाकडे गेले व तेथे त्यांनी आपल्या वडिलांचे गुरु परशुराम भट यांचे चिरंजीव वेदभट यांच्या सहाय्याने पुन्हा बादशहाची भेट घेऊन व त्या स्वपराक्रमाचे अद्वितीय तेज दाखवून पुन्हा झुंजारराव हा किताब व जहागीर परत मिळवली. राजजीराजे यांच्यात कारकिर्दीत छत्रपती शिवाजी महाराज विजापुरांचे किल्ले व मुलूख घेऊन स्वराज्याचा पाया घालू लागले. परंतु राजजीराजे त्यास बिलकुल सामील झाले नाहीत. प्रतापगड येथे अफजलखानाचा वध झाल्यानंतर त्यांच्या सैन्याची व छत्रपती शिवाजी महाराजांची जी लढाई झाली त्या लढाईत खानाच्या बाजूने लढण्याकरिता राजजी झुंजारराव घाटगे व छत्रपती शिवाजी महाराजांचे भाऊबंद मंबाजी भोसले व त्यांचे भाचे नरसोजी खंडागळे हे हजर होते. या सर्वांचा पराभव होऊन त्यांचे सैन्य व हत्ती घोडे छत्रपती शिवाजी महाराजांनी पाडाव केले व त्यास कैद करून वाईस नेले. तेथे काही दिवस ठेवून घेऊन पुढे त्यांचा वध न करिता छत्रपती शिवाजी महाराजांनी सोडून दिले व जाताना राजाजी घाटगे व खंडागळे यांस घोडा व एक तलवार बक्षीस दिली. या दोन्ही सरदारांनी पुन्हा सैन्य जमविले व विजापुरात जाऊन बादशहाची रजामंदी केली. बादशहाने खुश होऊन त्यांना पुन्हा वजीराचे पद दिले आणि हत्ती, घोडा, मोत्याचा तुरा व पदक वगैरे बहुमान दिला व कारवे, तासगाव व तुळजापूर व कोरेगाव प्रांत दिला. इसवी सन सोळाशे ब्याऐंशी या वर्षी राजजी घाटगे यांचा मृत्यू झाला. राजजीराजे यांस सहा पुत्र होते. त्यापैकी पदाजीराजे हे दौलतीचे अधिकारी झाले. हे विजापूरकडून निघून औरंगजेबास येऊन मिळाले. यावेळी औरंगजेबाने त्यास कसबे, मलवडी, खटाव व बुध वगैरे ठिकाणचे ठाणेदार व फौजदार नेमिले. परंतु यांचे कुलोपाध्याय वेदभट्ट यांनी त्यांचे मन वळवून त्यांच्याकडून मुघलांचा पक्ष सोडविला व स्वतः चंदीत जाऊन छत्रपती राजारामास मदत करून पदाजी घाटगे यांची कन्या अंबिकाबाई छत्रपती राजारामाचा पुत्र शिवाजी यास करण्याचे वचनप्रमाण घेतले. पदाजीराजे महाराष्ट्र धर्म व महाराष्ट्र राज्य यांचा अभिमान बाळगून छत्रपती राजारामाच्या पक्षास मिळाले. म्हणून छत्रपती राजारामाने पदाजीस कसबे डिकसळ व कसबे बोते ही दोन गावे इनाम दिली. पदाजीस नागोजी म्हणून पुत्र होता. तो पुढे छत्रपती शाहू महाराजांस मिळाला व हे मुसलमान अब्दालीतील प्रसिद्ध घराणे छत्रपतींच्या राजछत्राखाली आले.